गावरान चवीचं मस्त झणझणीत आणि तर्रीदार मटण म्हटलं की कोणाला आवडणार नाही, सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतंय. मी तर मटण प्रेमी आहे, मला मटण खूप आवडतं खायला. इथं मी मटण स्वच्छ धुवून घेतले, आता त्याला मी मॅरिनेट करते. हळद, मीठ, लाल मसाला टाकलाय, तसंच चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. मस्त सगळे मसाले मटणाला चोळून घ्यायचे आणि एक दहा ते पंधरा मिनिटं मटण साईडला ठेवायचे. म्हणजे आपण जे काही याच्यामध्ये मसाले टाकले ते व्यवस्थित मटणामध्ये मुरले जातात आणि मटणाची चव रश्श्यामध्ये एकदम छान येते. पण जर का तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही मटण मुरू न देता असंच लगेच हळद मीठ लावून फोडणीला द्या आणि शिजवून घ्या. आता इथं मी बघा पंधरा मिनिटानंतर कुकर गॅसवरती ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलंय, तेल गरम झाले, बारीक चिरून घेतलेला कांदा त्याच्यामध्ये ॲड करून घेतलाय आणि आता कांद्याला मस्त परतवून घ्यायचंय. जोपर्यंत याचा गोल्डन कलर होत नाही तोपर्यंत कांद्याला मस्त परतवून घ्यायचं. कांदा सॉफ्ट होत आलाय, मस्त व्यवस्थित परतला गेलाय. आता त्याच्यामध्ये मी मीडियम साईजचे दोन टोमॅटो चिरून टाकले. टोमॅटोला देखील एक ते दोन मिनिटं परतवून घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं सॉफ्ट होईल. आणि आता याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून घेतलेलं मटण ॲड करून घ्यायचं. याच्यामध्ये जे काही आपण मसाले टाकलेत ना त्या मसाल्यांमुळे या मटणाचा स्वाद खूप मस्त येतो. मटण खाताना अळणी लागत नाही, अगदी टेस्टी असं लागतं हे मटण. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे व्यवस्थित मटण शिजलं जातं. कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि एक दोन ते तीन शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या. जास्त शिट्ट्या आपण कुकरच्या करायच्या नाहीत, नाही तर मटण गाळ होईल. तीन शिट्ट्यामध्ये मस्त मऊ मटण शिजलं जातं. आता इथं मसाला तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले. उभा चिरून घेतलेला कांदा, मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले. कांद्याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचंय. कांदा बघा मस्त गोल्डन कलरचा झालाय, म्हणजे व्यवस्थित असा भाजला गेलाय. आता या कांद्याला थोडंसं साईडला करून घेते आणि त्याच्यामध्ये काही गरम मसाले भाजून घेते. तर इथं थोडेसे धने घेतलेत, दोन काळी मिरी, लवंग, दालचिनीचा एक तुकडा घेतलाय, तसंच हिरवी वेलची घेतली आणि शहाजिरे घेतले. अगदी थोडं थोडं या मसाल्याचं प्रमाण वापरलंय मी, कारण याच्यामध्ये नंतर घरचा मसाला ॲड करणार आहे मी. आता हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून घेतलेत. किसून घेतलेलं सुकं खोबरं याच्यामध्ये ॲड करून घेतलंय. तर एक वाटी सुकं किसलेलं खोबरं आहे हे, मीडियम साईजचीच वाटी होती खोबऱ्याची, तिला किसून घेतलंय छान असं. आणि आता याला देखील गोल्डन कलरचं होईपर्यंत परतवून घ्यायचंय. मसाला मस्त भाजून झालाय. भाजून घेतलेल्या मसाल्याला थंड करायचंय आणि मिक्सरच्या भांड्यातून याला आपल्याला वाटून घ्यायचंय. तर इथे बघा मसाला थंड झालाय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेते याला.
मसाला वाटताना याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर देखील आपल्याला वाटून घ्यायची. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घेते आणि मसाला वाटून घेते. आता इथे मसाला आपला वाटून झालाय. आपण मटणाचं कालवण तयार करूया. तर कढई गॅसवरती ठेवली, थोडंसं तेल टाकलंय, नंतर त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकली. आलं लसणाच्या पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत तिला परतवून घ्यायचंय. नंतर त्याच्यामध्ये हळद ॲड करून घ्यायची. हळदीचा कच्चापणा जाईपर्यंत हळदीला परतवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये घरचा मसाला टाकायचा आहे. तर आपल्याला जेवढं तिखट हवे तेवढं मसाला आपण ॲड करून घ्यायचा. नंतर टाकलेली आहे काश्मीरी मिरची पावडर. या मिरची पावडरमुळे रश्श्याला कलर छान येतो, मस्त तरी देखील येते. एखाद दोन मिनटं परतवून झाल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकलंय. पाणी टाकून मसाला शिजवून घेतला की त्याचा कच्चापणा निघून जातो, त्याला मस्त तरी देखील येते. तर दोन मिनटं मसाला परतवून घेतल्याच्या नंतर बघा किती छान त्याला तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेला मसाला ॲड करून घ्यायचा आहे. मसाला वाटताना देखील कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आणि हा मसाला वाटून घ्यायचा, म्हणजे मसाला लवकर फ्राय होतो. टाकून घेतलेला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि या मसाल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. तर आपण मसाला कमीत कमी पाण्याचा वापर करून जर वाटला तर मसाल्याला लवकर तेल सुटलं जातं आणि तो व्यवस्थित असा फ्राय देखील होतो. दोन मिनिटांमध्येच मसाला मस्त फ्राय झालाय, कढईपासून वेगळा होतोय, म्हणजे आपला मसाला परफेक्ट असा तयार झालाय. तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण ॲड करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आपल्याला लागेल तेवढं याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घ्यायचं. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर इथे मी थोडासाच रस्सा बनवते म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि त्याचा सगळा मसाला काढून घेतला आहे, ते पाणी याच्यामध्ये ॲड केले. चवीनुसार थोडंसं मीठ देखील टाकलं आहे मी. मटण शिजवताना देखील आपण याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज बघूनच याच्यामध्ये मीठ ॲड करा, नाहीतर आपला रस्सा जो आहे तो खारट होईल. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक तीन ते चार मिनिटाची याला मस्त उकळी काढून घ्यायची. चार ते पाच मिनिटामध्येच याला मस्त दणदणीत अशी उकळी आली आणि अगदी रस्सा झणझणीत झालाय. तरी देखील त्याला खूप मस्त आली. चिरलेली कोथिंबीर त्याच्यावरती टाकायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामधलं मटण देखील मस्त शिजलंय, चवीला पण एकदम भारी झालेलं, मस्त टेस्टी असं गावरान झणझणीत तरीदार असा रस्सा झालेला. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.